Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं श्री स्वामी माऊली या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आजचा जो विषय आहे, पालकांनी मुलांच्या शैक्षणिक यशासाठी करावयाची स्वामी सेवा. आपण स्वामी सेवा कशी करायची, कारण की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांकरता प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, यशची प्राप्ती हो हे वाटत राहतं. म्हणून यासाठी आईवडिलांनी पण स्वामींची सेवा संकल्पपूर्वक करावी. आता स्वामींची सेवा कशी करावी, काय करावं, हा विषय एक आपल्यासमोर येतोच येतो. आज मी हा विषय घेऊन आले आपल्यासमोर की आपण स्वामी सेवा कशी करावी. आजचा कलयुगमध्ये काय आहे, अनेक वेळा मुलं जे असतात ना ते देवपूजन करायला, नामस्मरण करायला तयार नसतात. कारण की आजचा जो वेळ आहे ती अशीच वेळ आहे, त्याच्याकरता आपण कोणालाही दोषी नाही सांगू शकत. या गोष्टीवर त्यांना विश्वास पण नसतो की आम्ही काही केलं तर आम्हाला काही मिळेल आहे. अशा वेळी आईवडिलांनी स्वामी चरणी जावे हे उत्तम आहे, कारण की जिथे स्वामी भक्ती तिथे सुख, समाधान आणि शांती. आता हा प्रश्न असतो की पालकांनी मुलांकरता कोणची सेवा करावी, कशी करावी, ज्यांनी की आपल्या मुलांना यश प्राप्त होईल. आजची वेळ आहे ती वेळ म्हणजे खूप जास्त कॉम्पिटिशन, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन आहे. आणि या सगळ्यांमध्ये जर मुलांना कुठे अपयश प्राप्त होतं तर त्यांच्या स्वभावामध्ये ती सहनशक्ती पण नाही राहिली आहे. म्हणून प्रत्येक आई वडील जे आहे ते कोणत्या ना कोणत्या टेन्शनमध्ये असतातच असतात. आता या सगळ्यांहून आपण कसं बाहेर निघायचं, तर या सगळ्यांहून बाहेर निघायला आहे आपली स्वामी सेवा. ही स्वामी सेवा आपल्याला सगळ्या संकटातनं, सगळ्या याच्यातनं बाहेर काढते. आपलं जे लक्ष आहे त्या लक्ष्यापर्यंत पोहोचवते. आपल्याला कोणत्या रस्त्याने जायचं हे पण आपल्याला सांगते. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये स्वामी सेवा करायला कधी चुकू नाही. पण त्यात पालकांनी आपल्या मुलांकरता नियमित अभ्यास करायला पण सांगायला हवं, कारण की जर ते नियमित अभ्यास करतील, म्हणतात ना, कर्म किए जा फल की इच्छा मत कर रे इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. तर जर आपले कर्म आपण चांगले करतोय तर आपल्या कर्माचा फल आपल्याला नक्कीच खूप छान मिळेल. पण त्यांना नियमित अभ्यास तर करायला सांगायचा, पण एक गोष्ट अजून आहे, आजकाल मुलांमध्ये आत्मविश्वासची कमी होत चालली आहे. म्हणून मुलांमध्ये आत्मविश्वास जागृत करायचं कामसुद्धा आईवडिलांनी करायला हवं, ज्याने की त्यांच्यामध्ये एक दृढ निश्चय तयार होईल की हां, मी हे काम करू शकतो आणि निश्चित मला सफलता मिळेल.
चला तर पाहूया आपण कोणत्या स्वामी सेवा करू या ज्यांनी आपल्या मुलांना नक्कीच यश मिळेल. पण पालकांनी ही सेवा आहे ना श्रद्धा आणि विश्वासाने निस्वार्थाने करायला हवे. आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडत असेल ना तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे की माझे दुसरे व्हिडिओ पण आपण पाहू शकाल. ही काही सेवा आहे, याच्यामध्ये श्री स्वामी सेवा आपणास जमत असेल तर आपण आपल्या मुलांच्या यशासाठी जरूर करावे. आईने आपल्या मुलांकरता काय करावं तर दर पौर्णिमाला एक उपवास करावा. पौर्णिमेचा उपवास सगळे करतच असतील, पण हा पौर्णिमेचा उपवास जेव्हा आपण करतोय तेव्हा आपण स्वामींसमोर बसून त्यांना सांगावं की माझ्या मुलांना यशची प्राप्ती हो, मी ही प्रार्थना तुमच्यासमोर करत आहे, हे जरूर सांगावं. पौर्णिमेचा उपवास करावा आणि मुलांच्या यश प्राप्तीसाठी स्वामींना जरूर सांगावं, स्वामींशी संवाद साधावे. स्वामी माऊलीला दर गुरुवारी गुळपापडीचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या मुलांकरता चांगले सगळ्या क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्र असो या आणखीन कोणता क्षेत्र असो, त्याच्यामध्ये यश प्राप्तीची प्रार्थना करावी. जर जमत असेल तर अक्कलकोटला वर्षातून एका पौर्णिमेला आपल्या मुला किंवा मुलीला घेऊन जाणे किंवा आपण म्हणजे स्वतः आई वडिलांनी एकदा तरी जाऊन तुपाचे 11 दिवे स्वामींच्या वटवृक्ष मठात लावून प्रार्थना करावी की आमच्या मुलांना सुयश प्राप्त हो, ते आपल्या लक्ष्यपर्यंत निर्विघ्न पोहोचे. दर पौर्णिमेला पालकांनी घरी किंवा मठात शैक्षणिक प्रगतीसाठी स्वामींचे पादुका पूजन करावे. दर गुरुवारी मठात जाऊन आई किंवा वडिलांनी स्वामींना मुलांच्या शिक्षणाबद्दल प्रार्थना करावी आणि स्वामींच्या मठात एक छोटासा तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा आहे यशाचा प्रतीक आहे, मंगल कार्याचा प्रतीक आहे, प्रकाशाचा प्रतीक आहे, जीवनामध्ये एक आपला उजेड आणणारा खूप मोठा हा एक प्रतीक आहे. तर हा दिवा आपण नक्की लावावा. आपल्या मुलांचे कल्याण हो, त्यांना यश प्राप्त हो, त्याकरता हा उपाय जरूर करावा. आई वडिलांनी एखाद्या पौर्णिमेला जर जमत असेल तर वर्षातून एकदा सरस्वती स्तोत्र व स्वामींचे एखादे स्तोत्र ची 21 प्रती एखाद्या जागृत मठामध्ये वाटाव्या, त्यामुळे आपल्या हातून स्वामी सेवा होईल. तर हे मी आपणास सांगितलं की स्वामीची सेवा आपण कशी करू शकतो आपल्या मुलांना यश प्राप्त हो ह्याच्याकरता.
याच्या अलावा जी आणखीन सेवा आहे ती आहे गुरुचरित्राचे अध्ययन करा. शैक्षणिक प्रगतीसाठी आणि यश प्राप्तीसाठी मुलांना शक्य असल्यास किंवा पालकांनी गुरुचरित्राचे जे अध्याय आहे ते संकल्पपूर्वक वाचावे, त्यांनी जीवनामध्ये खूपच फरक पडेल. याच्यामध्ये जो अध्याय वाचायचा आहे गुरुचरित्रामध्ये तो अध्याय आहे अध्याय पाचवा. अध्याय पाचवा जो आहे तो ज्ञानप्राप्ती होण्यासाठी वाचावा. अध्याय सहावा जो आहे हा विद्याप्राप्तीसाठी वाचावा आणि अध्याय 37वा जो आहे तो योग्य ज्ञानाची प्राप्तीसाठी वाचावा. अध्याय 42वा जो आहे तो विद्याप्राप्तीसाठी वाचावा. तर हे सगळे अध्याय आपल्याला जसं योग्य वाटेल, जो पण अध्याय आपण वाचू शकतो तो अध्याय आपण नक्की वाचावा. हे वाचन असे करावे की पहिले आपण संकल्प करून सुरू करावा. देवासमोर बसून संकल्प करून अध्याय वाचणं आपण सुरू करावं. दर गुरुवारी स्वामींच्या जागृत मठात हा अध्याय वाचला तरी चालेल आहे. दर पौर्णिमेला स्वामींच्या मठात अध्याय वाचावा. मुले जर मोठे असतील ना तर खूप छान राहिले. जर मुलं हे काम करतील तर अध्याय वाचायचं, त्यांना खूप लवकर ह्याचं फळ मिळेल. आईवडिलांनी संकल्प करूनच अध्याय वाचायला सुरू करावा. मुलांच्या शिक्षणासाठी नारळ ठेवून संकल्प करावा. मनापासून व स्वामी समर्थांवर अखंड विश्वास ठेवून हे अध्याय आपण वाचावे. म्हणजे त्यांच्यावर नक्की विश्वास ठेवायचा की हां, हे जे काम आम्ही करतोय हे नक्की स्वामी आमच्या पाठीशी उभं राहून पूर्ण करतील. जर जमत असेल तर स्वामींची तस्वीर मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा रूममध्ये लावावी आणि त्यांना सेवा करण्यास सांगावे. जास्त सेवा नाही करायची आहे, नुसती आपण त्यांना एक पुष्प अर्पण करू शकतो, त्यांना नमस्कार करू शकतो आणि त्यांना नमस्कार केल्यानंतर आपण सर्व मोठ्यांचा आशीर्वाद घेऊ शकतो. तर ही जी सेवा आहे जर ही आपण करू तर नक्कीच आपल्याला ह्याची फलश्रुती मिळेल. कारण की स्वामी आहे तर सगळं काही आहे. स्वामी पाठीशी उभे आहे तर नक्कीच आपलं मूल पुढे वाढेल. विश्वास ठेवा आणि कर्म करा. कर्म करणं खूप जास्त जरुरी आहे. असं नाही की आपण हे कार्य करतोय, स्वामींची सेवा करतोय, आपण अभ्यास करणं सोडून देऊ, आपले जे पुढे वाढायचे जे कर्म आपल्याला करायचे ते करणं आपण सोडून देऊ, तर हे चांगलं नाही. आपल्याला कर्म करायचेच आहे, फळ नक्की मिळेल. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढचे व्हिडिओ बघण्याकरता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण सर्वांनी माझा हा व्हिडिओ ऐकला त्याच्याकरता खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी.